अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
गोड उसाची कडू कहाणी. खुशाली न देणाऱ्या शेतकऱ्यांना तोडच लवकर मिळत नाही तर स्लिप बॉयचाही खिसा गरम करावाच लागतो. जिल्ह्यामध्ये ऊस हंगाम सुरू होण्याच्या टप्प्यावर आहे. याच दरम्यान तोडणीसाठी खुशाली ट्रॅक्टर चालकाची एंट्री, ट्रॅक्टर शेतामध्ये अडकला तर दुसरा ट्रॅक्टर आणण्याचा खर्च, चीटबॉयला जेवण अशा प्रकाराने कोणत्या जन्माचे पाप केले आणि ऊस लावला असे म्हणण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. त्यातच क्रमपाळी व नियम न लावता सरसकट कर्नाटकातून ऊस आणण्याच्या साखर कारखान्यांच्या धोरणामुळे शेतकऱ्यापुढे पर्यायही नसतो. त्यातच तोडणी देण्यासाठी स्लिप बॉयचा खिसा गरम केल्याशिवाय हा लुटीचा धंदाच पुढे सरकत नसल्यामुळे शेतकरी नाईलाजास्तव खुशालीसह सर्वांचेच खिसे गरम करून ऊस कारखान्याला घालवत असल्याचे दिसत असते. आता या कुप्रथेचा कंडका पाडायची संधी आली असून यासाठी शेतकऱ्यांच्या एकजुटीची गरज आहे. यंदा सततच्या पावसामुळे उत्पादनामध्ये झालेली घट, कारखान्यांची वाढवलेली गाळप क्षमता, मजुरांची चांगली उपलब्धता यामुळे ऊस तोडीसाठी गडबड केली तर ही गडबड शेतकऱ्यांनाच अडचणीची ठरू शकते. या संधीचं सोनं केलं नाही तर पुन्हा रडत बसण्याला काहीच अर्थ नसेल. गतवर्षी अनेक ठिकाणी गुंठ्याला 100 रुपये असा दरच तोडकऱ्यांनी पाडला होता. या लुटीच्या वाहत्या गंगेमध्ये ट्रॅक्टर चालक, मशीनवाले, पोकलॅनवाले यांनी हात धुवून घेतले. चालकाच्या जेवणासाठी 100 रुपयांपासून 500 रुपयांपर्यंत वसूल केले जात होते. साखर कारखाने हे सर्व प्रकार उघड्या डोळ्याने पाहत रिटेक. साखर कारखाने हे सर्व प्रकार उघड्या डोळ्याने पाहत बसल्याने शेतकरी असहाय्य बनला होता. पाळीपत्रक चीटबॉयनीच नदीमध्ये बुडवल्याने पैसे घ्या पण माझा ऊस तेवढा तोडा असे काकुळतीला येऊन म्हणण्याची वेळ येत आहे. ऊसाचे क्षेत्र जास्त, त्यामध्ये अनेक टोळ्या आल्याचं नसल्याने खंडणीचा राक्षस गावगाड्यामध्ये थैमान घालत होता. यंदा मात्र अशी स्थिती नसल्याने शेतकऱ्यांनी जरा शहाणे होऊन शांत बसण्याची गरज आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.